कोल्हापूर हे महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक शहर आहे. येथे देवी महालक्ष्मीचे प्रसिद्ध असे कोल्हापूरचे मंदिर आहे आणि तिथेच आम्ही आलेलो होतो दर्शनाला आणि मायराचा बर्थडे आहे म्हणून खास आम्ही इथे दर्शनाला आलेलो होतो आणि ब्लेसिंग्स घ्यायला आलेलो होतो की या निमित्ताने मायराचा बर्थडे आणि महालक्ष्मीचे दर्शन हे सोबत होईल. कोल्हापूरचे मुख्य आकर्षण म्हणजे महालक्ष्मी देवीचं मंदिर आहे इथे आणि त्याच्याचमध्ये ना आम्ही सगळ्यात पहिल्या दिवशी आम्ही आलो, कारण की मायराचे इथे एक फॉलोअर्स होते आणि त्यांच्याच आग्रहाने आम्ही इथे आलेलो होतो सगळ्यात पहिले तर. आणि त्यांनी आम्हाला गेल्या गेल्या आम्ही ज्या दिवशी इथे कोल्हापूरला पोहोचलो तिथेच त्या दिवशीच आम्ही पहिले मुख मुख दर्शन घेतलं आणि त्याला पण प्रचंड गर्दी होती, भरपूर लोकं होते. जेव्हा की दिवाळी झालेली होती आणि भरपूर दिवस झालेले होते तरी पण दर्शनाला खूप खूप गर्दी होती आणि छान प्राचीन असं मंदिर आहे. आणि दुसऱ्याच दिवशी ना किरणोत्सव होता, त्यामुळे ना प्रचंड प्रचंड गर्दी होती. त्यामुळे तरी पण आमचं दर्शन लवकर अर्धा तासामध्ये झालेलं होतं. आणि मग ट्रेनचा प्रवास झालेला होता रात्रभरचा आणि त्याचमुळे जास्त फिरायचं नव्हतं. फक्त लोकल मार्केट इथलं खूप छान आहे, ज्वेलरीपासून सगळ्या गोष्टीच मिळतात आणि इतकं छान मार्केट होतं की बस हेच एक्सप्लोअर केलं आम्ही पहिल्या दिवशी. आणि माहिराचे ना शूज पण गेले होते म्हणजे मंदिराच्या बाहेरून, त्यामुळे माहिरासाठी नवीन शूज घेतले, छान जेवण केलं, परत थोडासा फेरफटका मारला कारण की जास्त एनर्जी नव्हती आणि उद्या म्हणजे माहिराचा बर्थडे होता आणि त्याच निमित्ताने अभिषेक पण ठेवलेला होता. त्यामुळे ना आम्ही ना सगळ्यात पहिले म म्हणजे हॉटेलवर गेलो. हॉटेल म्हणजे महालक्ष्मीचं जे निवासस्थान असतात ना तिथेच आम्ही तेच घेतलेलं होतं आणि तिथेच आम्ही राहत होतो आणि ते अगदी मंदिरापासून जवळ होतं. जे आमचे ओळखीचे होते त्यांनी तेच सांगितलेलं होतं. आम्ही तिथे गेलो, नॉर्मल रूम्स होत्या. आणि त्यानंतर ना छान सकाळी उठलो, सगळ्यात पहिले छान गजरे वगैरे घेतली, गजरे लावले आणि पोचलो आम्ही अभिषेकसाठी. सकाळी आम्ही साडेसात पावणे आठला पोचलो होतो कारण की साडेआठचा आमचा अभिषेक होता आणि लाईनमध्ये लागायचं होतं तिथे, कारण की अभिषेक करणाऱ्यांची भरपूर अशी गर्दी होती, खूप लोकं होते. आम्ही पोचलो आणि त्यानंतर ना हे जानवं वगैरे त्यांनी दिलेलं होतं सगळं, ते सगळं यांनी घालून मग पूजायला बसायचं होतं आणि फक्त जेंट्सनी बसायचं होतं आणि बाकी सगळ्या ज्या लेडीज आहे फॅमिली मेंबर्स त्यांनी मागे बसायचं होतं. आम्ही सगळे मागे बसलेलो होतो. मायरा खूप थकून गेलेली होती म्हणून ती झोपलेली होती आणि मग आमची पूजा वगैरे आटोपली आणि मग आम्ही रा रात्री गेलेलो होतो रंकाळ्याला. मायराची खूप चिडचिड चालू होती, इतकी थकून गेलेली होती ना, तिला काहीच एन्जॉय करायचं नव्हतं आणि त्यामुळे आमचं पण काही एन्जॉयमेंट नाही झालं. मग आम्ही असंच ना चौपाटी होती तिथे पण काही खाल्लं नाही जास्ती, फक्त पुलाव हे ते एक दोन आयटम घेतले ते खाल्ले आणि जास्त काही भूक पण नव्हती. दु मग त्यानंतर नेक्स्ट डेला आम्ही ना छान मस्त सकाळी गरम गरम वडापाव घेतला, कारण की आज आम्हाला निघायचं होतं.
ज्योतिबा आणि पन्हाळागड आणि पॅलेस, न्यू पॅलेसला. तर सगळ्यात पहिले वडापाव खाल्ला छान, जो खूप यमी होता आणि त्याची ना कवर कवरिंग जी होती ना ती चण्याच्या डाळीची होती, पण थोडं जाडसर पीठ होतं, त्यामुळे ते थोडा क्रिस्पी होता, छान होता. पण चहा घेतला आणि सगळ्यात पहिले आम्ही पोचलो पंचगंगा घाट म्हणजे पंचगंगा नदीवर. आणि तिथे पोचल्यानंतर सगळ्यात पहिले तिथला व्ह्यू घेतला जो खूपच सुंदर होता आमच्याकडे. आणि ते खूप मंदिरापासून अगदी जवळ आहे, जास्त मला वाटते तीन किलोमीटर वगैरे असेल ते, तीन चार किलोमीटर खूप झाले. आणि ही जी वॉल दिसत होती ना याच्या आतमध्ये जे राजा राणी होते तिथले, त्यांच्या त्या समाध्या होत्या, त्यांचे ते मंदिर होते असं त्या काकांनी सांगितलं आम्हाला. तिथून निघालो आम्ही मग ज्योतिबाला जायला. ज्योतिबाला पोचलो, जास्त गर्दी नव्हती तरी पण होती बरीचशी गर्दी. तिकडे पोचल्यानंतर सगळ्यात पहिले आम्ही बाहेर सगळं पूजेचं साहित्य होतं, तिथूनच पूजा प्रसाद वगैरे घेतलेला होता. छान मस्त अशी पूजा झाली. खूप जास्त अशी गर्दी नव्हती, व्यवस्थित पूजा, म्हणजे जास्त वेळ तिथे लोक थांबूच देत नाही. बस नमस्कार केला, डोकं टेकवलं माहिराचं आणि माझं. आणि यांनी पण छान पूजा केली. पहिले यांनी केली मग मी केली, कारण की दोघांना इक्वल सोबत जमतच नव्हतं, इतकी छोटीशीच लाईन होती ती. त्यामुळे पूजा वगैरे झाली, छान होतं. मग बाहेरचं वातावरण पण खूप छान होतं. सगळे नवीन लग्न झालेले जोडपे वगैरे येत होते नमस्कार करायला, तिकडे पाया पडायला. तर तेच बघत होतो, बसलो आम्ही अर्धा पाऊण तास वगैरे बसलो आम्ही तिकडे. आणि त्यानंतर छान मस्त ना प्रसाद वगैरे तिथेच खाल्ला आम्ही, कारण की माहिराला ना प्रसाद खायची खूपच घाई होती. आणि प्रसाद वगैरे दिला सगळ्यांना. आणि हे बघा एवढा त्रास होत होता ना मला माहिराला घेऊन मागे पुढे होणं म्हणजे खूप अशक्य होत होतं, कारण की गर्दी असल्यामुळे. त्यामुळे ना मी यांनाच देते, मग नाही जमत मला एवढ्या गर्दीमध्ये. मग काही फोटोज व्हिडिओज घेतले. आणि तुम्ही आता म्हणाल का हा ड्रेस घातलेला आहे इकडे देवाच्या ठिकाणी वगैरे, पण काय करणार, कारण की ना आम्ही पन्हाळागड आणि बाकी न्यू पॅलेसला वगैरे जात होतो. आणि मग डिसाईड झालं की आम्हाला इकडे पण यायचं आहे ज्योतिबाला, जमलं तर आम्ही करू. आणि ते जमलं तर म्हणून मग आम्ही ज्योतिबा करून टाकलं. आणि त्यानंतर ना मग आम्ही न्यू पॅलेसला वगैरे गेलेलो होतो. तिथे पण छान मस्त असं ते जे राजा आहे ते अर्ध्या ठिकाणी राहतात आणि अर्ध्या ठिकाणी असं म्युझियमसारखं केलेलं आहे. पण इतकं सुंदर, इतकं छान आहे, पूर्ण तिथे दाखवलेलं आहे सगळं. आतमध्ये ना कॅमेरा नेणं शक्य नव्हतं, कारण की ते नेऊ नव्हते देत त्यामुळे. आणि ते जप्त करणार होते जर नेला तर कोणी, तर त्यामुळे तेवढी रिस्क पण घ्यायची नव्हती. पण भरपूर मोठी जागा आहे, खूप मोठा प्रेमायसेसमध्ये हा पूर्ण राजवाडा आहे. आणि इतकं सुंदर नक्षीकाम, स्वच्छता, सगळ्या गोष्टी खूप मेंटेन केलेल्या आहेत. आणि हा घोडा होता जो खूपच गोड होता दिसायला. मायराला तर बसायचं होतं, पण भीती पण तेवढीच वाटत होती आम्हाला. घोड्याजवळ जायची बग्गी वगैरे होती, पण ते काही आम्ही एक्सप्लोअर केलं नाही जास्त. अजून काय काय आहे तर हेच बघितलं. याच्यामध्ये भरपूर वेळ गेला आमचा. खूप खूप छान होतं. कोल्हापूरला आले की नक्की हा न्यू पॅलेस जो आहे तो नक्की बघा. आणि किती मोठ्या आवारामध्ये ही पूर्ण जागा आहे आणि इतकं सुंदर काम आहे ना खरंच. म्हणजे मी तर असं वाटतं की नंतर पण कधी यायचा चान्स आला तर नक्की परत एकदा कोल्हापूरला येईल. इतकं छान आहे कोल्हापूर सिटी पण खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर ना मस्त आम्ही फिरलो हे सगळं आणि बाकी पुढे अजून व्हिडिओ येईल, त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की आम्ही अजून काय काय बघितलं पन्हाळागडमध्ये आणि कान्हेरी मठमध्ये, याचा स्पेशल व्हिडिओ येणार आहे. व्हिडिओ जरा लॉंग होईल म्हणून यामध्ये मी तो ॲड केलेला नाही आहे, त्याचे दोन्ही वेगळे व्हिडिओ येणार आहे, तर बघायला विसरू नका. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि.